अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अन्यायाविरोधात लढवलेल्या चवदार तळ्याच्या क्रांतीभूमीमध्ये पुन्हा नव्याने घडवूया
अन्यायाविरोधात नवी क्रांती, शेतकऱ्यांचा,
कष्टकऱ्यांचा, गोरगरीब जनतेचा.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज, Swaraj live news channel.
महाडच्या वारकरी संप्रदायात आणखीन एक मानाचा तुरा. हरिभक्तपरायण भागवताचार्य प्रसाद महाराज पानसरे यांना डॉक्टरेट मानद पुरस्काराने सन्मानित. महाड तालुक्याचे सुप्रसिद्ध कीर्तनकार रायगडभूषण भागवताचार्य तसेच स्वानंद आध्यात्मिक ज्ञानपीठ रायगडचे अध्यक्ष प्रसाद महाराज पानसरे यांना गेली 30 वर्षे आध्यात्मिक क्षेत्रातील योगदानाबद्दल विद्यावाचस्पती या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पंडित दीनदयाल उपाध्याय हिंदी विद्यापीठ वृंदावन, उत्तर प्रदेश या संस्थेच्या वतीने नवी दिल्ली येथे बुधवार दिनांक 24/7/2024 रोजी सन्मानित करण्यात आले. हे विद्यापीठ सामाजिक, शैक्षणिक व आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवरांना विद्यावाचस्पती म्हणजेच मानद डॉक्टरेट पुरस्काराने सन्मानित करते. या पुरस्कार सोहळ्याचे प्रमुख पाहुणे पद्मश्री अरविंद कुमार, पूर्व कुलपती, राणी लक्ष्मीबाई केंद्रीय कृषी विश्वविद्यालय, विशेष पाहुण्या डॉक्टर पांचाळ, रिसर्च वैज्ञानिक, अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था, तसेच सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सन्माननीय डॉक्टर इंदुभूषण मिश्रा, कुलपती, पंडित दीनदयाल उपाध्याय हे होते. यापूर्वी भागवताचार्य पानसरे महाराज यांना रायगडभूषण तसेच महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक मंत्रालय याकडून कीर्तनरत्न पुरस्कार देण्यात आले होते. पानसरे महाराज हे गुरुवर्य तपोनिधी श्री बाळासाहेब फणसेबाबा यांचे शिष्य असून पानसरे महाराज यांच्या घरात वारकरी संप्रदायाची परंपराच आहे. वयाच्या दुसऱ्या वर्षी वडिलांचे निधन झाले. अतिशय हालाकीच्या परिस्थितीमध्ये त्यांनी पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण केले. आज मात्र त्यांच्या 30 वर्षाच्या आध्यात्मिक वाटचालीनंतर त्यांना विद्यावाचस्पती या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्यामुळे त्यांच्यावर अनेक क्षेत्रातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.